शिरपूर शहरात खालचे गाव बौद्धवाडा इथं दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा, दुचाकी, मोबाईल असा एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे खळबळ माजली आहे. दोन फेब्रुवारी रोजी पोलीस अधिकारी कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना दुचाकी क्रमांक एम एच अठरा ऑब्लिक सी ओ पंच्याऐंशी सदुसष्ट संशयास्पद फिरत असताना तिघे जण आढळून आले. त्यांची अंगझडती व बाग याची तपासणी करण्यात आली. त्यात भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या पाचशे रुपयांच्या एकूण आठशे तेवीस नोटा सापडल्या. त्यांची किंमत चार लाख अकरा हजार पाचशे रुपये आहे. तसेच दहा हजार रुपयांचा मोबाईल, सव्वा लाख रुपयांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावं पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर राहणार हट्टी तालुका साक्री, पिरान सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर, रंगमल रतिलाल जाधव राहणार एचाळे तालुका साक्री अशी आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकची माहिती दिली.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तेरा पंधरा वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर राहणार हट्टी तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास एपीआय हेमंत पाटील साहेब करीत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.